नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मंगळवारी चाळीसगावमध्ये संतोष आण्णा आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल अठ्ठेचाळीस काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर अकरा काठेवाडी मेंढी, म्हणजे टोटल असं एकोणसाठचं माप असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो चाळीस पिल्ले देखील असणार आहेत. तर मित्रांनो अठ्ठेचाळीस शेळींपैकी अठ्ठावीस शेळ्या जनलेल्या आहेत आणि वीस शेळ्या गाभणी आहेत. तर त्या अठ्ठावीस शेळींच्या खाली मित्रांनो जवळपास चाळीस बच्चं तुम्हाला काठेवाडी शेळीचं बघायला भेटणार आहे व वीस शेळ्या गाभणी आहेत. आणि अकरा मेंढींपैकी मित्रांनो चार मेंढ्या जनलेल्या आहेत आणि जवळपास सात मेंढ्या या गाभण आहेत. मित्रांनो माप व्यवस्थित लक्षात ठेवा. अठ्ठेचाळीस बकऱ्या आहेत काठेवाडी, त्याच्यामध्ये अठ्ठावीस बकऱ्या जनलेल्या आहेत, वीस बकऱ्या गाभणी आहेत. त्याचबरोबर मित्रांनो अकरा मेंढ्या आहेत, अकरापैकी चार मेंढ्या जनलेल्या आहेत आणि सात मेंढ्या गाभणी आहेत. असं टोटल मित्रांनो गाडीमध्ये एकोणसाठचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. व त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला चाळीस काठेवाडीचे लहान मोठे असे बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर क्वालिटी वगैरे संपूर्ण बघा. गाडी ही उद्या येणार आहे, गाडी ही निघून गेलेली आहे. तर गाडी उद्या ही जवळपास मित्रांनो सात आठच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आत्ताच मोबाईल नंबर दिलेला आहे, सागरभाऊ आगोणे, संतोष आण्णा आगोणे यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ही जी क्वालिटी बघायला भेटते व्हिडिओमध्ये, हीच क्वालिटी मित्रांनो तुम्हाला उद्या चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात गाभणी शेळ्या कशा आहेत, दुधाच्या कशा आहेत, तुम्हाला संपूर्ण बघायला भेटेल मित्रांनो. हे बघा संपूर्ण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. हे बघा जनलेली वाटते का घाण लागलं दिसते गाभण काय माहीत. हे बघा एकूण पण बघा, हे पण बघा, हे बघा मित्रांनो बहुतेक जनलेल्या शेळ्या पण यांचं एका टायमाला दूध काढलेलं वाटतं. जनलेल्या शेळ्या त्या तुम्ही बघू शकतात. पण दूध त्यांचे धुतल्यानंतर जंगलामध्ये चरायला आले त्याचं रानात संध्याकाळी त्या शेळ्या तोलावर येतील, एकदम तुंबवल्यासारख्या दिसतील डायरेक्ट. तुम्ही बघू शकतात. हे बघा शेळींचं माप वगैरे बघा मित्रांनो. मित्रांनो संतोष आण्णा आगोणे यांची ही क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा यलकानी कलर बघा, शिंगडी बघा. मित्रांनो गाडीमध्ये जे माप आहे हे फक्त पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताचं तुम्हाला बघायला भेटेल. मेंढीमध्ये पण तसंच असणार आहे. हे बघा रात्रीचा व्हिडिओ, रात्रीचे देखील मित्रांनो सौदे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. रात्रीचे पण बघा, हे बघा क्वालिटी रात्रीची. हे बघा कच्ची भरपूर. हे बघा हे मित्रांनो फुल तोलावरची बघू शकता तुम्ही. हे वाघ ही गाभण आहे, इकडे आता ही बघा, ही पण मित्रांनो तोलावरची फुल शेळी तुम्हाला बघायला भेटते. पुढे तुम्हाला काठेवाडी मेंढ्या देखील बघायला भेटणार आहे. तुम्हाला ते देखील दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही नाही, फक्त साडेपाच मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. गाडीचा टायमिंग मित्रांनो सकाळी सात आठच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे गाडी. आता ह्या पण बघा क्वालिटी पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो क्वालिटी बघा, एक नंबर शेळी. ही पण बघा जबरदस्त तोलावरच्या शेळ्या मित्रांनो, एकदम जवळच्या. आज उद्या जणून जातील ते शेळ्या अशा आहेत. बहुतेक गाडीमध्ये देखील जनल्या असतील अशा शेळ्या त्यांनी घेतलेल्या आहेत. खाली बावलं बघा शेळीचं, चालता येत नाही शेळीला, एवढं जबरदस्त बावलं लागलेलं आहे. हे बघा जोडा मित्रांनो, ती स्विफ्ट दिसते का स्विफ्ट, त्या स्विफ्टमध्ये हे शेळ्या जमा करायला फिरत असतात. पूर्ण खर्च व्यापारीचा असतो, दलालसहित. ती गाडी दलालची आहे, तिच्यात डिझेल असेल, तसा रोजंदारी असेल, तशी दलाली असेल, सगळ्या गोष्टी मित्रांनो व्यापारीकडे असतात. तुम्ही बघू शकतात. अशा एवढ्या कडपामधनं त्यांना शेळ्या घ्याव्या लागतात, ज्या आवडल्या त्या. आता पुढे मेंढी बघा. आता मित्रांनो एवढ्या मेंढीमधनं त्यांनी फक्त अकरा मेंढ्या स्वतः यांच्या हाताने काढलेल्या आहेत. म्हणजे कसं असतं, बऱ्याचदा शेतकरी देस देत असतो मेंढ्या, पण यांनी ह्या मेंढीमधनं यांना ज्या आवडल्या आहेत, आटा मारणं त्याला म्हटलं तसं आटा मारून यांनी इथून मेंढ्या काढलेल्या आहेत, अकरा मेंढ्या. आता ज्या मेंढ्यांच्यावरती शेण लावलेलं तुम्हाला दिसेल, या मेंढ्या यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर चला तुमच्या लक्षात आणून देतो शेण लावलेल्या मेंढ्या कोणत्या आहेत. चला आता पूर्ण कडपामधून मित्रांनो त्यांनी मेंढ्या काढलेल्या आहेत, पूर्ण कडपमधून बघू शकता तुम्ही. हे बघा कसं माप आहे मित्रांनो. ती बघा लालच्या तिकडची ती शेण लावली दिसते का पुढे चालली बघा. ही बघा ही शेण लावलेली ही शेळी, त्याचबरोबर तिच्या बघा बघा ही ही हे बघा ही तिच्या पुढे बघा ती. मित्रांनो अशा शेळींचं माप यांनी घेतलेलं आहे बघा. तिकडची ती बघा तुम्ही, ह्या शेण लावलेल्या शेळ्या मित्रांनो यांनी घेतलेल्या आहेत. मोजून दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या वेताच्या मेंढ्या आहेत त्यांनी सांगितलं आहे. बाकी समोर आल्यावर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणारच आहे मी, कसं काय काय नाही मेंढ्या असं हे ना. हे बघा अशा मेंढ्या आहेत मित्रांनो क्वालिटीच्या. मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा सागर भाऊ आणि संतोष.